तुमचं बेडरूम ईशान्य दिशेला आहे का? मग या घरात काय समस्या असतात? तर ईशान्य दिशा ही ईश्वराची दिशा आहे. प्रगती करण्यासाठी ईशतत्वाची दिशा म्हणून ईशान्य दिशा आहे. तर इथे जर बेडरूम असेल तर वारंवार भांडणं होणं किंवा कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीमधून पती पत्नींमध्ये वाद होणं, नवदाम्पत्यांचं जर बेडरूम ईशान्येला असेल तर ते फार मोठं चुकीचं आहे. कारण नवदाम्पत्यांनी कधीही ईशान्य दिशेच्या बेडरूममध्ये झोपू नये. जर घरामध्ये ईशान्य दिशेचं बेडरूम असेल आणि त्याला पर्याय म्हणून दुसरं बेडरूम असेल तर या ईशान्य दिशेच्या बेडरूममध्ये आजी आजोबा किंवा जे निवृत्ती ज्यांनी घेतलेले आहेत असं जोडपं झोपलं तर चांगलं असतं. आणि अशा बेडरूममध्ये जर आजी आजोबा झोपत असतील तर तिथे तुम्ही छोटंसं देवघर केलं तरी काही हरकत नाही. परंतु नवदाम्पत्य किंवा नवीन लग्न झालेली जोडपी किंवा करते पुरुष आणि स्त्री यांनी मात्र हे बेडरूम वापरणं टाळावं. आणि जर असं बेडरूम तुमच्या घरामध्ये असेल जिथे ती झोपतात मुलं, जर शाळेत जाणारी मुलं असतील, शिकणारी मुलं असतील, कॉलेजमधली मुलं असतील तर त्यांनी जरूर हे बेडरूम वापरावं. पण पती पत्नींनी ईशान्य दिशेचं बेडरूम कधीही वापरू नये. जर तुमच्याकडे जर ईशान्य दिशेला बेडरूम असेल आणि जर पती पत्नी त्या बेडरूममध्ये झोपत असतील आणि त्यांच्यामध्ये वाद होत असतील असं जर तुम्हाला निरीक्षण आलं तर तुम्ही नक्की वास्तुतज्ञांकडून घराचं परीक्षण करून घ्या, त्यावर निश्चित उपाय तुम्हाला मिळतील.